जोपर्यंत ध्येय साध्य होत नाही तोपर्यंत प्रयत्न सोडू नये, ही म्हण आपण सर्वांनीच ऐकलीच असाल. ही म्हण तंतोतंत लागू होते NEET परीक्षा उत्तीर्ण केलेल्या अल्फियावर. अल्फियाने आपल्या मेहनतीच्या जोरावर NEET परीक्षा उत्तीर्ण केली आहे. अल्फियाने NEET परीक्षा उत्तीर्ण करण्यासाठी दिवस रात्र खूप मेहनत घेतली. फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम यासारख्या सोशल मीडियापासून लांब राहिले. मित्रमैत्रिणीबरोबर गप्पा मारणेही बंद केले. अल्फियाच्या या परिश्रमाला आईवडिलांचीही मोठी साथ मिळाली. सम्राट अशोक शिक्षण संकुलनात बालपणापासून शिक्षण घेतलेली अल्फिया मुस्ताक पठाण या विद्यार्थिनीने NEET 2024 परीक्षेत 720 पैकी 617 गुण मिळवून उत्तुंग यश पहिल्याच प्रयत्नात संपादन केले. ही विद्यार्थिनी शासकीय महाविद्यालयातून पुढील MBBS शिक्षणासाठी पात्र झाली आहे. विजापूर नाका येथील झोपडपट्टी क्रमांक 2 येथे अल्फिया पठाण राहण्यास आहे. अल्फियाची आई कपड्याच्या दुकानात कामाला जात आहे, तर अल्फियाचे वडील हे भाजी विक्रीचा व्यवसाय करतात. भाड्याच्या घरात राहून अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत झोपडपट्टीत राहणाऱ्या अल्फियाने यश संपादन केले आहे. या यशामुळे अल्फियाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
माझं नाव अल्फिया मुस्तफा पठाण. मी यंदा 2024 साली NEETची एक्झाम दिली. मला 720पैकी 617 मार्क मिळाले. घरची परिस्थिती तेवढी चांगली नव्हती. पप्पा भाजी विकतात आणि मम्मी कपड्याच्या दुकानामध्ये कामाला जाते. घरच्यांची मदत खूप मिळाली. ते नेहमी म्हणायचे की तू फक्त अभ्यास कर, बाकीचं सगळं आम्ही बघून घेईल. कॉलेजची देखील खूप मदत मिळाली आणि सगळ्यांची मदत मिळाली म्हणूनच हा शक्य झाला. हां, कोचिंग क्लास 12वीनंतर 1 वर्ष लावले होते. कॉलेजचे शिक्षक आणि मुंबईचे वकील ताजडे साहेब दोघांनी मिळून, व कॉलेजचे मुख्याध्यापक आणि मुंबईचे वकील ताजडे साहेब. आता काउन्सिलिंग तर सुरू झाली नाही, 4-5 दिवसात सुरू होईल. मग तेव्हा कॉलेजची प्रेफरन्स लिस्ट काढून कुठे ॲडमिशन भेटेल तिथं जावं लागेल.
अल्फियाने 8वी 9वीतच ठरवलं होतं की त्याला डॉक्टर व्हायचं आहे. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी अल्फिया 16 ते 17 तास अभ्यास करत होती. अखेर या परिश्रमाचा फळ अल्फियाला मिळालं आहे.